मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला या शेअर बाजारातून एक सफल गुंतवणूकदार व्हायचे असेल तर किंवा बाजारातून आपल्याला चांगला पैसा मिळवायचा असेल, यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला आपला पैसा चोरापासून, या बाजारातले जे चोर आहेत त्यांच्यापासून वाचवावा लागेल. तर कोणते चोर आहेत व्हिडिओमध्ये मी पुन्हा पुढे तुम्हाला सांगणार आहे. पण ह्या चोरापासून जर आपला पैसा वाचवला आपण तर आपण गुंतवणूकदार सफल होऊ शकतो. परंतु आपण शेअर बाजारामध्ये स्वतःच्या अनुभवावरून जर शिकायचं म्हणलं तर आपला बाजारात बराच पैसा हा जाऊ शकतो. तर त्यामुळं आपण बाजारातली जी मोठी मंडळी आहे, जी की यशस्वी झालेली आहे, दमानीजी असतील, केडियाजी असतील, झुनवन झुंझुनवालाजी असतील, तर यांनी पैसा कसा कमवला, तर त्यांचे अनुभव जर आपण आपल्यासाठी उपयोगात आणले तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. कारण मी माझ्या अनुभवानुसार शिकायचं म्हणलं तर आपला पैसा जाईल आणि आपल्याकडे एवढा पैसा नाही, करोडो रुपये नाहीत की त्याच्यातले काही पाच दहा लाख गेले तरी आपल्याला काही फरक पडणार नाही असं नाही. आपण वाचवलेला पैसा हा थोडा आहे व तो योग्य ठिकाणी गुंतवला गेला पाहिजे व त्यातूनच आपलं लाईफ आपल्याला सेट करायचं आहे. म्हणून ह्या मोठ्या मंडळीनं कसा पैसा गुंतवला व ते कसे रिटर्न त्यांनी मिळून मिळवले तर त्याच्यातून आपल्याला शिकलं पाहिजे. ह्या मोठ्या मंडळीनं large cap, mid cap, small cap आणि मायक्रो कॅप कंपनीमध्ये पैसा गुंतवलाच, पण ते काय बघतात, लार्ज कॅप मिड कॅपमध्ये हे पैसा त्यांचा जास्त असतो. जसा की आपण सांगत असतो की लार्ज कॅपमध्ये जास्त गुंतवणूक करा, मिड कॅपमध्ये त्याच्यापेक्षा कमी, स्मॉल कॅपमध्ये त्याच्यापेक्षा कमी आणि मायक्रो कॅपमध्ये त्याच्यापेक्षा कमी. तर ही जी टक्केवारी आहे तर ती ही चाळीस टक्के एक अंदाज आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे करू शकता. ही चाळीस टक्के, ही तीस टक्के, त्याच्यानंतर ही वीस टक्के आपल्या पोर्टफोलिओच्या आणि ही दहा टक्के आपल्या पोर्टफोलिओच्या. तर अशा प्रकारे जर आपण गुंतवणूक केली तर आपला पोर्टफोलिओ चांगला रिटर्न देऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये ते ते जे स्मॉल कॅप कंपन्या निवडतात तर त्या कशा निवडतात आणि त्याच्यातून कैसा कसा पैसा त्यांचा बनतो. एकतर स्मॉल कॅप कंपनी असली तरी त्यांनी थोडे जरी शेअर्स घेतले तर त्या कंपनीची जास्त टक्केवारी त्यांच्याकडे जाते, कारण ते करोडो रुपये त्याच्यामध्ये लावत असतात. तर हे काय करतात की छोटी जर कंपनी निवडायची असेल तर ही कंपनी ज्याचं मार्केट कॅप हे छोटं आहे, विजय केडियाजी म्हणतात की तुम्ही निवडतेवेळी कंपनी अशी निवडा की जिचं मार्केट कॅप जे आहे ते स्मॉल असलं पाहिजे. स्मॉल कॅप मार्केट कॅप असलेली कंपनी जर निवडली आपण तर ती चांगला पैसा बनवून देते. परंतु त्याचं मॅनेजमेंट दुसरं काय बघायचं की त्याचे मॅनेजमेंट हे मीडियम असलं पाहिजे. तिसरं काय बघायचं की त्या कंपनीच्या मॅनेजमेंटचा अनुभव हा मीडियम जरी असला तरी त्यांची जी मॅनेजमेंटची जी महत्त्वाकांक्षा आहे कंपनीला पुढं नेण्याची, तर ती ही लार्ज असली पाहिजे, म्हणजे मोठी असली पाहिजे. म्हणजे कंपनीचं मार्केट कॅप स्मॉल असलं पाहिजे, मॅनेजमेंट हे त्यांचा अनुभव मीडियम असला तरी चालतो, पण त्याची महत्त्वाकांक्षा कंपनीला पुढं नेण्याची ही लार्ज असली पाहिजे. आणि चौथं, ह्या कंपनीचे ती ज्या क्षेत्रात काम करते ते क्षेत्र हे एक्स्ट्रा लार्ज असलं पाहिजे. तर अशा प्रकारे जर आपण कंपनी निवडली, त्या कंपनीचं क्षेत्र पाहिलं, त्या कंपनीचं मॅनेजमेंट पाहिलं, मॅनेजमेंटला मॅनेजमेंटची कंपनीला पुढे घेऊन जाण्याची काय इच्छा आहे का नाही हे जर पाहिलं, आणि कॅम्प कंपनी जर स्मॉल पाहिली तर आपला पैसा चांगला बनू शकतो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवून जर आपण ह्या अनुभवावरून शिकलो आणि पोर्टफोलिओ बनवला तर निश्चितच आपण चांगला पैसा मार्केटमधून बनवू शकतो, परंतु चोरापासून वाचवला पाहिजे. कोणते चोर आहेत पुढे बघूया. त्याच्या आधी मार्केट बघू आपण काय झाले. तर आज मार्केट बघा, सेन्सेक्स सहाशे वीस अंकानं प्लस आहे, निफ्टी फिफ्टी एकशे सत्तेचाळीस अंकानं प्लस, निफ्टी बँक दोनशे चौसष्ट आणि निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा एकशे बावीस अंकानं मायनस झालेला आहे. आज सर्वकालीन उच्चांकावर मार्केट बंद झालेलं आहे. बाजारात मोठी वाढ दिसून आली. सेन्सेक्स निफ्टी नवीन शिखरावर बंद झाला आणि निफ्टी बँक विक्रमी उच्चांकावर बंद झालेला आपण पाहू शकतो. शेअर मार्केटमध्ये नवे रेकॉर्ड बनवण्याची प्रक्रिया बुधवार पंचवीस जून रोजी सुरू होती. सहाशेहून अधिक अंकाच्या उसळीसह सेन्सेक्सने नवा उच्चांक गाठला. निफ्टीनेही तेवीस हजार आठशे पन्नासचा टप्पा पार केला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे एक पॉईंट एकवीस लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आता चोर कसे असतात आणि ते आपला पैसा कसा लुटतात, तर हे बघा. संजीव भसीन यांच्यावर शेअर बाजारात फेरफार केल्याचा आरोप, सेबीने तपास सुरू केला, पुरावे गोळे के गोरा गोळा केलेले आहेत. तर कोण आहेत संजीव भसीन? तुम्ही यांना टी व्हीवर पाहिलं असेल. वारंवार टी व्हीवर येऊन कोणत्या कंपन्या घ्यायच्या याच्याबद्दल हे सल्ले देत असतात, तुम्ही पाहिलं असेल. बऱ्याच लोकांना हा हे ही व्यक्ती माहीत असेल. तर यांच्यावर काय आरोप आहेत? शेअर बाजारातील कथित फेरफार प्रकरणात बाजारक नियामक सेबी संजीव भसीन यांच्या भूमिकेची चौकशी करत आहेत. संजीव भसीन हे I I F L सिक्युरिटीशी संबंधित आहेत. तपासा भा तपासाचा भाग म्हणून सेबीने संजीव भसीन यांच्या डिजिटल उपकरणाची तपासणी करून पुरावे गोळा केल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. प्राथमिक तपासात समोर आला समोर आले आहे की भसीनने आधी एका खाजगी कंपनीला काही शेअर खरेदी करण्याची सूचना केली. त्यानंतर तो टी व्हीवर येऊन त्याच शेअरची शिफारस प्रेक्षकांना करत असे. शेअर्समध्ये किरकोळ गुंतवणूकदाराचा सहभाग वाढला आणि त्यांच्या किमती वाढल्या तेव्हा खाजगी कंपनी हे शेअर विकून बाहेर पडायची. म्हणजे काय लक्षात आलं असेल तुम्हाला की एखाद्या खाजगी कंपनीला भसीन हे सांगायचे की तुम्ही शेअर खरेदी करून ठेवा आणि त्या कंपनीने शेअर खरेदी करून ठेवले की हे सांगायचे गुंतवणूकदाराला की ही कंपनी एका महिन्यात डबल होईल किंवा वर्षात डबल होईल, वीस पट टक्के वाढणार आहे, चाळीस टक्के वाढणार आहे, ही कंपनीला ग्रोथ जास्त आहे, असं जे काय असेल ते सांगत असतील आणि लोक मग त्यांचं ऐकून हे शेअर खरेदी करत असतील. त्यामुळे लोकांनी जर खरेदी केले तर शेअरची किंमत निश्चितच वर जाणार आहे. आणि वर झाल्यानंतर वर गेल्यानंतर काय होणार आहे की बघा, अशा प्रकरणांना पंप आणि डंप योजना म्हणतात. भसीन आणि या खाजगी कंपनीतील संबंधाचा तपास सुरू आहे. दोन सूत्रांनी सांगितले की सेबीतल्या सेबीला गेल्या काही वर्षाच्या डिजिटल डिजिटल रेकॉर्डवरून भसीनच्या सहभागाचे पुरावे मिळालेले आहेत. म्हणजे काय की त्या शेअरची किंमत जर वाढली तर ती कंपनी ते विकून मोकळी व्हायची आणि आपल्यासारखे सर्वसामान्य लोक ते विकल्यानंतर खाली येतात शेअर, आपण मायनस होतो. मग कोणाचे हजार गेले, कोणाचे पाच हजार गेले, कोणाचे दहा हजार गेले आणि आपण ते विकून मोकळे होतो. असे आपले पैसे अशा लोकांकडून चोरल्या जातात. तर आपली जी काही इन्व्हेस्टमेंटसाठी रक्कम आपण बाजारात लावलेली ती सुरक्षित लावली पाहिजे. म्हणून चांगल्या कंपन्यामध्येच आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे ज्याच्यामध्ये ग्रोथ आहे. कोणी सांगितलं म्हणून त्याच्यामध्ये जर गुंतवणूक केली तर आपली अशी फसवणूक होऊ शकते. तर ह्या चोरापासून, अशा चोरा, संजीव भसीन यांना मला चोर म्हणायचं नाही, पण असे आपल्याला फसवणारे लोक भरपूर आहेत, तर त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि आपला पैसा वाचवला पाहिजे. आज वाढणारे शेअर जर आपण बघितले तर जवळपास नऊ पॉईंट एकोणीस टक्के टिटागड रेल हा वाढलेला आहे सतराशे सहासष्टवर, म्हणजे आपण चर्चा केलेले हे शेअर आहेत सगळे. स्टायलम इंडस्ट्रीज पण वाढला नऊ पॉईंट सत्त्याण्णव, जवळपास दहा टक्के. विष्णू केमिकल पण वाढलेला आहे तीन पॉईंट त्रेचाळीस टक्के. त्याच्यानंतर पुढं जर पाहायचं म्हणलं तर I I F L वाढलेला आहे सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के. त्याच्यानंतर एन डी आर ऑटो ही कंपनी आपल्याला सांगायला संधी देत नाही, पण ही कंपनी चांगली आहे, बारा पॉईंट छप्पन टक्के वाढलेली आहे, कारण ही ऑल टाईम हायवर चालू आहे. इरेडा वाढलेला आहे पाच पॉईंट सत्तावीस टक्के. त्याच्यानंतर होम फर्स्ट होम फर्स्ट पण आज वाढलेला आपण बघू शकतो, तीन पॉईंट एक टक्के होम फर्स्ट वाढलेला आहे. त्याच्यानंतर ॲथर इंडस्ट्रीज वाढला आहे तीन पॉईंट एकोणतीस टक्के. हिंदुस्तान फूड दहा टक्क्याच्या वर गेला होता, पाच पॉईंट एकावन्न टक्क्यावर बंद झालेला आहे, पाचशे पस्तीसवर हिंदुस्तान फूड आलेला आहे, ही कंपनी चांगली होती. याशो इंडस्ट्रीज पण वाढलेला आहे चार पॉईंट बहात्तर टक्के. आधार हाऊसिंग फायनान्स आपण ही कंपनी चर्चा केली होती, आज पाच चार पॉईंट छप्पन टक्के वाढलेली आहे. अफेल सहा पॉईंट तेवीस टक्के वाढलेला आहे. अफेल एक दोन तीन महिन्यापूर्वी मला एक कमेंट आली होती की त्याच्यामध्ये मन असं विचारलं होतं की सर अफेल चालत नाही आहे तर विकून दुसरी कंपनी घ्यावी का? मी तर त्यांना सल्ला दिला होता की अफेल विकू नका, आता चालायची वेळ आलेली आहे. आणि तिथून अफेल जवळपास हजाराच्या आसपास होता त्यावेळेस, तर तिथून आता जवळपास तो आता तेराशे सत्तरवर आलेला आहे. तर अफेल चांगली कंपनी पैसा बनवून देऊ शकते. आज आपण बघणार आहोत पहिली कंपनी अफेल तेराशे एकाहत्तरवर ट्रेड करत आहे. I T क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी सहा पॉईंट एकतीस टक्के वाढली. तर ही कंपनी आपल्याला फायदा कसा करून देते ते बघूच आपण. मार्केट कॅप एकोणीस हजार दोनशे एकोणतीस करोडचं, स्टॉकचा पी चौसष्टचा आहे, आर ओ सी सोळा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा, फेस व्हॅल्यू दोनची आहे, प्रॉफिट ग्रोथ एकवीस पॉईंट पाचची आहे, छप्पन पॉईंट नऊ जवळपास सत्तावन्नची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळू शकते. इथं बघा, आपल्याला ही कंपनी पैसा कसा बनवून देईल, कारण ई पी एस ह्या कंपनीचे सतत वाढत आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनीचे सतत वाढत आहेत. कंपनी तरीही चाललेली नाही. कधीपासून चाललेली नाही तर ही कंपनी जवळपास तीन वर्षापासून, एकवीसपासून ही कंपनी चाललेली नाही. आता तीन वर्ष जवळपास होत आहेत आणि कंपनी मिडियन पीच्या खाली इथं ट्रेड करत आहे. म्हणजे ही कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत असूनही ही कंपनी अजून एक गोष्ट म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. ह्या कंपनीचे सेल्स बघितले तर आपल्याला लक्षात येईल, दोन हजार अठरापासूनचे एकशे सदुसष्ट, दोनशे एकोणपन्नास, तीनशे चौतीस, पाचशे सतरा, एक हजार ब्याऐंशी, चौदाशे, अठराशे. सेल्स एकदाही या कंपनीचे कमी झालेले नाहीत. नेट प्रॉफिटही अठ्ठावीस, एकोणपन्नास, सहासष्ट, एकशे पस्तीस, दोनशे पंधरा, दोनशे पंचेचाळीस, दोनशे सत्त्याण्णव. सेल्स आणि प्रॉफिट मागच्या अठरापासून आता चोवीसपर्यंत जवळपास सहा वर्ष सेल्स आणि प्रॉफिट एकदाही कमी झाले नाही, तरी कंपनी मागच्या तीन वर्षापासून चालत नाही. अशा कंपनीमध्ये जर पैसा गुंतवला तर आज ना उद्या प्रॉफिटला कंपनीचं प्राईज हे फॉलो करणार आहे, त्याच दिशेनं जाणार आहे, म्हणून आपल्याला पैसा बनू शकतो. Double digit sales growth, profit growth आहे आणि इथं आपल्याला ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. गुंतवणुकीची अजूनही संधी आहे, कंपनी महाग नाही. रिझर्व्ह जर पाहिलं तर दोन हजार चारशे सत्तर करोडचं रिझर्व्ह आपण बघू शकतो आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे त्र्याऐंशी करोडचं कर्ज आहे. वरून डिस्काउंट आता कमी झालेला आहे, फक्त सात पॉईंट अडतीस टक्क्याचं डिस्काउंट राहिलेलं आहे. इथं बघू शकता. चार्ट बघा, चार्ट बघितला तर आपल्याला लक्षात येईल हा रेजिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट देऊन कंपनी वर गेली, त्याचा सपोर्ट घेतला आणि आता तेराशे एकाहत्तरवर ट्रेड करत आहे. जवळपास तेराशे पंच्याहत्तरचा हा रेजिस्टन्स आहे आणि तिथंच कंपनीनं आज क्लोजिंग दिलेली आहे. इथून जर वर गेली तर कंपनी आपला ऑल टाईम हाय टच करू शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. त्याच्यानंतर फायनान्स क्षेत्रातील क्षेत्रातील I I F L he company चारशे चौऱ्याण्णववर ट्रेड करत आहे. आज सात पॉईंट सत्तावीस टक्के वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप वीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. अकरा पॉईंट आठ स्टॉकचा पी आहे, म्हणजे पी खूपच कमी आहे, चांगली गोष्ट आहे. आर ओ सी अकरा पॉईंट आठ, आर ओ ई अठरा आहे, फेस व्हॅल्यू दोन आहे, सतरा पॉईंट सातची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग जवळपास पंचवीसचे असलेले आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचेही ई पी एस आपण बघू शकता चांगले वाढलेले आहेत. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला महाग नाही, स्वस्तातच भेटत आहे. मार्च दोन हजार तेरापासूनचे आपण इथं बघू शकतो से रि रेव्हेन्यू जे आहेत दोन हजार सहाशे अठ्ठावन्न करोडचे दहा हजारापर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट दोनशे एकोणऐंशी करोडचं एकोणीसशे चौऱ्याहत्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे.
ह्या कंपनीचे sales growth, profit growth double digit आहे. तुम्ही इथं सेल्स ग्रोथ बघू शकता, दहा वर्षाची चौदा आहे म्हणजे कमी होती, पाच वर्षाची सोळा झाली, तीन वर्षाची वीस झाली आणि चालू वर्षामध्ये बावीस झाली. म्हणजे हळूहळू या कंपनीनं सेल्स वाढवलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रॉफिट ग्रोथ ही वीस टक्क्याची आपल्याला पाहायला मिळते मागच्या पाच आणि दहा वर्षामध्ये. तीन वर्षामध्ये बत्तीस झाली, पण चालू वर्षामध्ये अठरा आपण बघू शकतो. त्यामुळे ही कंपनी आपल्याला पंचवीस सव्वीसचा सी ए जी आर निश्चितच बनवून देऊ शकते. दहा वर्षाचा तेवीस दिला आहे, पाच वर्षाचा सत्तावीस आणि तीन वर्षाचा चोवीस, कारण चालू वर्षामध्ये मायनस आहे, वरून आपल्याला त्याच्यामुळे वरचे सी ए जी आर कमी दिसत आहेत. तर ही कंपनी आपल्याला विना टेन्शन आपला पैसा दहा वर्षात दहा पट बनवू शकते असं आकडे दाखवत आहेत. रिझर्व्ह जर पाहिलं, इथं रिझर्व्ह बघू शकता, दहा हजार करोडचं रिझर्व्ह आहे आणि सत्तेचाळीस हजार करोडचं कर्ज आहे. कंपनी फायनान्स क्षेत्रातली असल्यामुळं कर्ज आपण इग्नोर करू शकतो. ही कंपनीचं जर डिस्काउंट जर पाहिलं तर जवळपास चोवीस पॉईंट पन्नास पंचवीसच्या आसपास टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला या कंपनीमध्ये पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर हा सपोर्ट होता, तो सपोर्ट घेऊन कंपनीवर जात होती, पण मागं ह्या कंपनीचं बातमी आली आणि त्याच्यामध्ये ही कंपनी पडली होती, तर हा ब्रेकडाऊन इथं झालेला आपण बघू शकतो. त्याच्यानंतर कंपनीमध्ये गुंतवणूक करायची संधी होती, कारण कंपनीचे जर आकडे जर पाहिले तर कंपनीचे आकडे हे चांगले होते, तर गुंतवणूक पडल्यानंतर गुंतवणूक करायची संधी होती. परंतु आपण नेमकी कंपनी पडली की घाबरतो. उदाहरण द्यायचं झालं तर कालचं उदाहरण घ्या, हॅपीएस्ट माइंड पडल्यानंतर गुंतवणूक करायला आपण घाबरलो की नाही? कंपनी पडली की आपण घाबरतो, पण अशा वेळेस गुंतवणूक केली, इथं जर ज्यांनी गुंतवणूक केली तीनशे दहाच्या आसपास, त्याचे आज चारशे ब्याण्णव म्हणजे किती टक्के पैसे वाढलेत. तर चांगली ग्रोथ असलेली कंपनी जर अशा एखाद्या कारणामुळे जर आपल्याला पडलेली मिळत असेल तर आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. कंपनी चारशे ब्याण्णव ट्रेड करत आहे, प्रॉफिट ग्रोथ सेल्स ग्रोथ कंपनीची चांगली आहे, तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे, ह्या कंपन्याचा तुम्ही अभ्यास करा आणि नंतरच खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.